संत भार पंढरीत संत भार पंढरीत संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा गजर होत, संत भार पंढरीत संत भार पंढरीत संत भार पंढरीत. तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, कैसी समचरणाची शोभा, कैसी चमचरणाची शोभा, संत भार पंढरीत संत भार पंढरीत रंग भरे कीर्तनात, रंग भरे कीर्तनात, प्रेम हरिदास नाचत, आ प्रेम हरिदास नाचत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत. कीर्तनात गजर होत, कीर्तनात गजर होत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत. सखा विरळा ज्ञानेश्वर, सखा विरळा ज्ञानेश्वर, नाम याचा जो जीवर, नाम याचा जो जीवर, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत. ऐशा संता शरण जावे, ऐशा संता शरण जावे, जनी मने तया घ्यावे, जनी मने तया घ्यावे, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत. कीर्तनाचा गजर कीर्तनाचा गजर होतो, संतभार पंढरीत, संतभार पंढरीत. अतिशय उत्कृष्ट राग हा दिंडीमध्ये किंवा भजनामध्ये तुम्ही गाऊ शकता. हा राग 10 थाटापैकी कुठल्याही थाटामध्ये येत नाही, लक्षात ठेवा. परंतु इतका मधुर राग आहे, कारण नावच याला देवाचं आहे, देण्यात आलं. राग परमेश्वरी. हा कोणता राग आहे म्हणून सांगितलं मी? परमेश्वरी. आणि ह्याचा स्वर असा आहे, लक्षात ठेवा. सा रे कोमल आहे, ग म प घ्यायचा नाही याच्यामध्ये, ध नी सा. बा राग परमेश्वरी हा पंडित रविशंकरजी यांनी निर्माण केलाय असं माझ्या माहितीनुसार बरं का, लक्षात ठेवा. आणि हा जो राग आहे तो 10 थाटापैकी कोणत्याही थाटात बसत नाही, परंतु भगवंताची आराधना करण्यासाठी, संतांची आराधना करण्यासाठी, देवतेची संत संततेची देव, संतांचा महिमा वर्णन करण्यासाठी किंवा भगवंताचा महिमा वर्णन करण्यासाठी त्या परमेश्वरी रागाचा वापर केला जातो. परंतु अलीकड पिक्चरची गाणी ह्याच्यावरच जास्त चालू आहे. अभंग काय आहे, त्याला राग कोणता म्हणावा, याचं ज्ञान बऱ्याच जणांना नसल्यामुळं. आणि सध्या कसं झालंय, संतांना जे आवडतंय, देवाला जे आवडतंय ते कोणच देत नाही. जगाला जे आवडतंय, म्हणजे समोर बसलेल्या समाजाला जे आवडतंय ते द्यायचा प्रत्येकजण प्रयत्न करतोय. चुकीची पद्धत आहे ही, लक्षात ठेवा. कली माजला उतरा हे ह्याचं स्पष्ट उदाहरण.
आणि वारकरी संप्रदायामध्ये तर असं करू नये. पिक्चरच्या गाण्यावरती चाली त्या तो राग पाहणार आणि त्या रागावरती तुम्ही गायन करा. पिक्चरच्या चाली वाईट आहेत असं माझं मत नाही, परंतु त्याही एक विशिष्ट रसासाठी गायन केलेले आहे. लक्षात आलं? मुद्दाम सांगतोय मी, थाट नाही, परंतु याच्यामध्ये एक स्वर वर्जित आहे. तो स्वर कोणता वर्जित आहे तर पंचम हा पूर्णपणे वर्जित आहे. आणि रागामध्ये रे म्हणजे ऋषभ, गांधार, ग आणि निषाद नी हा कोमल आहे. राग तिन्ही सप्तकामध्ये समावेश होतो. गाणारा जर उत्कृष्ट असेल तर तिन्ही सप्तकामध्ये हा राग गाता येतो. वादी जो आहे अतिशय महत्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. वादी, वादी स्वर लक्षात ठेवा, म याचा वादी स्वर. आणि जो संवादी स्वर ज्याला म्हणतो तो साय, त्याला साथीला स्वर जो वापरलाय तो ध आहे. प पूर्णपणे वर्जित असल्यामुळं म ध, म ध नि सा हे मुख्य अंग आहे. नि ध म ग रे ग रे सा असं रागाचा अंग आहे. ह्याचा अवरोह आणि आरोह आणि अवरोह काय आहे ते मी पुढं सांगतो, ऐका. आरोह आणि अवरोह त्याचा सांगतो, ऐका. सा रे ग म ध नि सा सा नि ध म ग रे सा. वादी ह्याचा म आहे, लक्षात ठेवा. काय संवादी नी किंवा सा, परंतु तुम्ही कशा पद्धतीनं गाताय त्याच्यावरती अवलंबून आहे. ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा स्वर एक सुद्धा लावायचा नाही. प पूर्णता वर्ज्य आहे या रागामध्ये, राग परमेश्वरीमध्ये लक्षात ठेवा, पूर्ण वर्ज्य आहे, प घ्यायचं नाही. आणि मग प नाही म्हणल्यानंतर थाट नाही, ध्यानात आलं का तुमच्या? तुम्ही बघा 10 थाटामध्ये बसतोय का. आणि तुम्हाला वाटेल की सर हा आपल्या कीर्तनामध्ये वगैरे कसा गायचा, तर तो मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा गजर होत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत. म्हणजे लक्षात आला असावं तुमच्या. आपण कीर्तनात चाल म्हणताना किंवा भजनामध्ये हा अभंग गाताना गावा, हा संतांचं वर्णन करणारे अभंग हे भजनामध्ये आवर्जून गावे. फक्त भगवंताचं नाम आणि संतांचा महिमा वर्णू शकत नाही कोण. पाठीमागच्या दुसऱ्या चॅनलवरती सांगितलंय, हे वर्णन करू न शकणारे ब्रह्म, माया आणि संत यांचा महिमा आगाध आहे. संताचा तो महिमा लक्षात ठेवा, आगाध आहे, आगाध. त्याच्यामुळे हे तुम्ही वर्णन करू शकत नाहीये. अतिशय तुम्ही प्रॅक्टिस करून उत्कृष्ट पद्धतीने हा जो राग परमेश्वर आहे त्याचं प्रॅक्टिस करू शकता. माझ्या परिणामी मात्र अभंग गाथ्यामधला पाहिजे. तत्व वारकरी संप्रदायाचं हे. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, संतांच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.